मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, नमस्कार त्रयोदशीमध्ये आपल्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं वर्णन अगदी यथार्थ केलेलं आहे. जशी माऊली ग्रास देते मुलाला, तसे बोधुनी ज्ञान पाजी जगाला किंवा जनाला, धरे सारी खिजा वसे नित्य शांती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. जशी आपली आई आपल्या लेकराला घास भरवते, तद्वत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या साधक शिष्यांना परमार्थाचे, अध्यात्माचे छोटे छोटे घास करून भरविले.
महाराजांनी जी अध्यात्माची बाराखडी, वेदांताची मुळाक्षरं आपल्या साधक शिष्यांना चालता बोलता शिकवली ती त्यांच्या बोधवचनातून, निरूपणातून प्रगट झालेली आहेत. महाराजांनी मोठमोठ्या वेदांतातल्या, अध्यात्मातल्या मोठमोठ्या परिभाषा अगदी साध्या सोप्या शब्दात आपल्याला सांगितल्या आहेत. महाराजांनी केलेल्या या व्याख्या आपण कालपासून आपल्या महाराजांच्या चरित्र चिंतनात पाहतो आहोत. आज पुढच्या काही व्याख्या आपण बघणार आहोत. बघा, आपले महाराज त्यांच्या निरूपणातून, त्यांच्या बोधवचनातून सांगतात की पोथी ऐकून प्रपंचाविषयी ज्याला वैराग्य आलं त्याला पोथी खरी कळली असं म्हणावं. आपण पोथ्या ऐकतो, ग्रंथ ऐकतो, पुराण ऐकतो, पण आपण जो काही हा प्रपंच चालविलेला आहे त्याच्याविषयी आपल्याला वैराग्य येतच नाही. जोपर्यंत आपल्याला प्रपंचाविषयी वैराग्य येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला पोथी कळाली असं म्हणता येणार नाही. भक्तीची प्रगती ही खरी प्रगती असं महाराज म्हणायचे. तदाकार वृत्ती भगवंतमय होणं याचं नाव भक्ती. अनुसंधानाने वृत्ती भगवंतमय होणं याचं नाव भक्ती. आलं तर भोगलं, गेलं तर सोडलं हे सहज कर्म. लाभहानीचं सुखदुःख न वाटणं ही घरी भक्तीची प्रगती होय. कर्तव्यामध्ये भगवंताचं स्मरण ठेवणं हाच धर्माचा अर्थ होय. धर्माची एक फार सुंदर व्याख्या महाराजांनी केली. महाराज म्हणतात, धर्म म्हणजे व्यवस्थितपणा होय. धर्म वस्तुजातास नीट धरून ठेवतो. ज्यानं शांती आणि समाधान मिळतं त्याचं नाव धर्म होय. देवाचं नाव घ्यावं, नीतिधर्माचं आचरण करावं, सर्वांशी प्रेमानं वागावं आणि लोकांना मदत करावी, या परता दुसरा धर्म नाही आणि या परता दुसरा परमार्थ नाही. मी आता कसं करावं, मी आता कसं वागावं, मी हल्लीचं कर्म कसं करावं, या सगळ्यांचं नाव विचार आहे. अंतःकरण न दुखवता बोलणं याला वाचेचं तप असं महाराज सांगतात. वासनेचं परिणत स्वरूप म्हणजे आपली देहबुद्धी. वासना नष्ट झाली की देहबुद्धी नष्ट झालीच म्हणून समजा. मनाचा स्वस्थपणा हा खरा शांतपणा. सध्या आपल्या सगळ्यांचंच मन खूप अस्वस्थ आहे, कोणाचंही मन स्वस्थ नाही आहे. त्याच्यामुळे खरा शांतपणा आपल्याला कितीही सुखसोयी निर्माण झाल्या तरी लाभणार नाही. आपलं मन जिथे स्वस्थ होईल त्याच गोष्टीनं आपल्याला शांतपणा लाभेल. आणि अशी एकमेव खूण आहे ज्याच्यामुळे मन स्वस्थ होऊ शकतं, त्याचं नाव आहे नाम.
सत्य ही आनंदाची खूण आहे असं महाराज सांगतात. आणि महाराजांनी एक अतिशय गंभीर पण तितकीच आपल्या हृदयाला चटका लावेल अशी व्याख्या केली, ती अशी आहे की भगवंताला विसरणं ही आत्महत्या आहे. महाराज म्हणतात, जो भगवंताला विसरला त्यांनी आत्महत्याच केली, त्याच्यामुळे भगवंताला विसरू नये. जे पुरुष गेल्यावर त्यांची स्मृती राहते तेच खरे होत असं महाराज म्हणतात. आज जे करण्याची आपल्या मनाला सवय नाही ते बळजबरीनं त्याला करायला लावणं याचं नाव अभ्यास. बघा, अभ्यासाची किती सुंदर व्याख्या महाराजांनी केली. अगदी सगळ्यांकरता ही व्याख्या फार उपयुक्त आहे. विशेष करून विद्यार्थ्यांकरता, साधकांकरता तर ही व्याख्या फारच उपयुक्त आहे. आपल्या मनाला ज्या गोष्टी करण्याची सवय नाही त्या गोष्टी करण्याची सवय त्याला बळजबरीनं लावणं म्हणजे अभ्यास होय. काळजी करणं म्हणजे भगवंतावर भरवसा नसणं. कालही सांगितलं, आजही पुन्हा सांगतो, भगवंतावर जर भरवसा आहे, भगवंतावर श्रद्धा आहे, विश्वास आहे तर काळजीचं कारण नाही. आणि आपण भगवंताला भजून, भगवंताचं भजन पूजन तप उपासना करूनही जर काळजी करत असू तर मग आपल्या त्या उपासनेतच काहीतरी न्यून आहे. त्याच्यामुळे भगवंतावर ते पूर्ण श्रद्धा ठेवावी, भगवंतावर ते पूर्ण विश्वास ठेवावा, भगवंतावर ते पूर्ण भरवसा ठेवावा आणि काळजी सोडून द्यावी. झाकलेल्या अग्नीवरची राख नाहीशी करणं याचं नाव अभ्यास असं महाराज सांगतात. वाट चुकली असं एकदा समजल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेनं चालणं याचं नाव अभ्यास. बघा, अभ्यासाच्या किती सुंदर व्याख्या महाराजांनी आपल्याला सांगितल्या. देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळून विषयातल्या वृत्ती भगवंताकडं लावणं हेच खरं सीमोल्लंघन होय. आपण दसऱ्याला, विजयादशमीला सीमोल्लंघन करतो, पण महाराजांनी सीमोल्लंघनाची व्याख्या बघा कशी केली. महाराज म्हणतात की आपल्या देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळल्या गेल्या पाहिजेत, पण या मर्यादा सांभाळत असताना विषयामध्ये रमलेली आपली वृत्ती त्या विषयातून काढली पाहिजे आणि ती वृत्ती आपण रामाकडे, आपण भगवंताकडे लावली पाहिजे. अशी विषयात रमलेली वृत्ती ज्या दिवशी आपण भगवंताकडे लावू तो खऱ्या अर्थानं आपला सीमोल्लंघनाचा दिवस, तो खऱ्या अर्थाने आपल्या सीमोल्लंघनाचा क्षण असं महाराज सांगतात. ज्या दिवशी आपण भगवंताच्या स्मरणात जागे होतो तो खरा दसरा. आनंदी वृत्ती ही दिवाळी दसऱ्याची खूण आहे. राम करता आहे ही भावना होणं हे वासनेचं मरण आहे. सत्याचा संकल्प म्हणजे भगवंताचं होणं होय.
ज्यानं शाश्वत सुख मिळतं तेच खरं तत्वज्ञान होय. जो आत बाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानानं भरून राहील तो खरा ज्ञानी असं महाराज म्हणतात. परमार्थाची एक व्याख्या महाराज फार सुंदर करतात. महाराज म्हणतात, आसक्ती सोडून त्याच गोष्टी करणं याचं नाव परमार्थ. आपल्याला दैनंदिन व्यवहार सोडायची गरज नाही, प्रपंचातले व्यवहार सोडायची गरज नाही. फक्त त्या व्यवहारात जी आसक्ती निर्माण झाली आहे ती आसक्ती सोडून द्यायची. एकदा का आसक्ती सुटली की मग तो परमार्थच झाला. जो अत्यंत आकुंचित आणि स्वार्थी आहे त्याला अभिमानी समजा असं महाराज म्हणतात. माझ्या सुखाकरता सर्व जग आहे ही बुद्धी असणं हे अभिमानाचं लक्षण आहे. जे गुण भगवंताच्या आड येतात ते अवगुण समजावेत. ज्या ज्या गोष्टी आपल्यामध्ये आणि ईश्वराच्या आड येतात त्या त्या सगळ्यांना अवगुण समजा असं महाराज म्हणतात. आनंदाला बळकटी येण्यासाठी जे काही करावं लागतं त्याचं नाव विवेक. आपला आनंद वाढता चढता राहिला पाहिजे, आपला आनंद बळकट राहिला पाहिजे, आपला आनंद क्षणभंगूर नसावा, आपला आनंद चिरकाल टिकणारा असावा. मग असा आनंद मिळण्याकरता आपण जे जे काही करतो त्याचं नाव विवेक आहे. आनंदाला जे मारक आहे ते करणं हे वैराग्य आहे. आपल्या आनंदात ज्या गोष्टी बाधा निर्माण करतील त्या त्या गोष्टी करू नयेत आणि असं वागणं म्हणजेच वैराग्य. जो कशावर अवलंबून नाही आणि ज्याच्या काही आड येत नाही तो खऱ्या अर्थाने मुक्त समजावा अशी मुक्तपणाची व्याख्या महाराजांनी केली. मी नाही आणि तू आहेस किंवा मी तोच म्हणजे मीच भगवंत आहे असं जाणणं म्हणजे तत्वज्ञान होय. जो पुरुष म्हाताऱ्याला म्हातारा, पुरुषाला पुरुष, बाईला बाई आणि मुलाला मुलासारखा दिसतो तोच खरा सत्पुरुष होय अशी सत्पुरुषाची व्याख्या केली. बघा, अगदी साध्या सोप्या शब्दात आपल्याला सांगितलं. म्हणजे तुम्ही ज्याच्या सोबत जाल त्याच्यासारखे जर झालात तर तुम्ही सत्पुरुष होऊ शकाल. याचाच अर्थ असा की पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाया वैसा. पाण्यात आपण कोणताही रंग टाकला तर त्या रंगाचं पाणी होतं. सत्पुरुष जो आहे त्या सत्पुरुषाने जिथे जाईल तसं त्यांच्यामध्ये रमलं पाहिजे असं महाराज सांगतात. सहजपणानं जगणं म्हणजे सहजपणातून वेगळं न राहणं, आणि यालाच महाराज गोड नाव देतात, यालाच महाराज समाधी असं म्हणतात. माणसाला सहजपणाने जगता यायला पाहिजे, सहजपणातून कधी वेगळंच होता होता येऊ नये, हीच खरी समाधी आहे असं महाराज सांगतात. जो कोणाविषयी काही निंदा करीत नाही, स्तुती करत नाही, निंदा स्तुतीच्या पलीकडे गेला, कोणाविषयी काही बोलत नाही, तो खरा शहाणा समजा असं महाराज म्हणतात.
बंधनामध्ये काम करणारी बुद्धी ही खरी स्वतंत्र बुद्धी होय. बुद्धीनं नियमात काम करावं, बंधनात काम करावं आणि तीच खरी स्वतंत्र बुद्धी असं महाराज म्हणतात. आणि बंधनाला न जुमानता मनाप्रमाणे जी वागते तिचं नाव स्वैराचारी बुद्धी. आपल्याला स्वतंत्र बुद्धी हवी आहे, आपल्याला स्वैराचारी बुद्धी नको. श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा आहे. कोणी भेटायला यावा असे म्हणू नये आणि कोणी न यावा असेही म्हणू नये, यालाच एकांत समजा असं महाराज म्हणतात. गंमत याचा अर्थ होणाऱ्या नफा नुकसानीला महत्त्व नाही असं गंमत या शब्दाची व्याख्या करताना महाराज आपल्याला सांगतात. आता भगवंतापासून जे आपल्याला दूर करतं ते खरं संकट. महाराजांनी संकटाची व्याख्या पहा कशी केली. महाराज म्हणाले की भगवंतापासून ज्या ज्या गोष्टी आपल्याला दूर करतात ती ती खऱ्या अर्थानं संकट आहेत. बघा आता मग स्वतःच्या आयुष्याचा विचार करा, आपण किती संकटं आपल्या आजूबाजूला गोळा करून ठेवली आहेत. बरीच संकटं आपण आपल्या हातानेच आपल्या आजूबाजूला गोळा केलेली आहेत. बऱ्याच गोष्टी आपण अशा छंदन अशा सवयी आपल्याला लावून घेतल्यात की त्या गोष्टीं ते छंदन त्या सवयी आपल्याला भगवंतापासून दूर करतात. ही संकट आहेत, ही संकट आपण टाळली पाहिजेत. कोणतीही अवस्था नसणे हा आनंद आहे. आनंदाची किती सुंदर किती छान अशी व्याख्या महाराजांनी केली. जे निश्चित नाही त्याचं नाव कल्पना. कल्पनेत काहीच निश्चित नसतं, कल्पनेला कोणते नियम नसतात आणि कल्पना नेहमी बदलत राहते. तिचं बदलणं हे अमर्याद आहे. म्हणजे जिथं काहीच निश्चित नाही त्याला कल्पना म्हणा. साधकाने कल्पनेपासून दूर असावं. ज्यांची कल्पना खरी ठरली आणि जे अत्यंत सुखात आहेत त्यांना संत असं म्हणतात. संतांनी सत्याच्या पलीकडे काही कल्पना केलीच नाही आणि संतांनी सत्याची म्हणजेच परमेश्वराची कल्पना केली, ती खरी ठरली, म्हणूनच ते सुखात आहेत. परमार्थ म्हणजे आपली सहजावस्था. सहजावस्थेवर ते महाराजांचा खूप जोर आहे. सहजावस्थेलाच महाराज परमार्थ असं म्हणतात. ब्रह्मसत्य आणि जगमिथ्या याचा अर्थ असा की जग आपण जसं आहे तसं समजतो, ते तसं नाही आहे. स्वार्थानं करणं याचं नाव प्रपंच आणि निस्वार्थीपणानं करणं याचं नाव परमार्थ. जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा. स्मरण ही कृती आहे, विस्मरण ही वृत्ती आहे. जगामध्ये भगवंता वाचून सत्यवस्तू नाही ही ज्याची निष्ठा तो खरा सांख्ययोगी. सांख्ययोग श्रीमद भागवतात आलाय आणि हा सांख्ययोग महाराजांनी एका वाक्यात आपल्याला सांगितला. महाराज म्हणतात की जगामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी असत्य आहेत, केवळ भगवंत सत्य आहे असं मानणं म्हणजे जीवनात सांख्ययोग धारण करणं. ज्याचं चित्त आणि वित्त भगवंताकडे असतं तो खरा संत होय. जो सत्याची ओळखण करून देतो तो संत होय.
प्रपंचाचं स्वरूप उणीव हेच आहे. प्रपंचात काही ना काही कमी पडतं, तुम्ही कितीही करा, कितीही करा, कितीही आणा, तरी काहीतरी कमी पडतं, कारण उणीव हेच प्रपंचाचं स्वरूप आहे असं महाराज म्हणतात. आनंदाचं व्यक्त स्वरूप हास्य हे आहे. माणसाला आनंद झाला की तो अगदी त्याचा चेहरा हसरा होतो, त्याचे दात दिसले नाही तरी चालतील, पण त्याची चर्या हसरी होते. हास्य हे आनंदाचं व्यक्त स्वरूप आहे असं महाराज म्हणतात. गुरुनं सांगितलेलं अक्षरशः पाळणं हे साधन आहे. परमार्थ हे कृतीचं शास्त्र आहे असं महाराज म्हणतात. ही देखील परमार्थाची एक व्याख्याच आहे. परमार्थात करून पाहायलाच पाहिजे. फक्त ऐकायला, वाचायला, सांगायला परमार्थ नाही आहे. परमार्थ हा करून पाहण्याकरता आहे. जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत त्याचा आनंद आपल्याला मिळणार नाही. पूर्ण समाधान हेच खरं भगवंताचं दर्शन आहे. स्वतः समाधान मिळून जो दुसऱ्याला समाधान देतो तो खरा मोठा समजावा असं महाराज म्हणतात. जगाचा स्वभाव कळणं ही ज्ञानाची पहिली पायरी आहे. जगाचा स्वभाव माणसाला कळायला पाहिजे आणि त्यावरून आपल्या स्वभावाची ही निश्चिती माणसाला करता यायला पाहिजे. ज्ञानाची खरी पाय पहिली पायरी जगाचा स्वभाव कळणं आहे असं महाराज सांगतात. फक्त एक भगवंतच सत्य स्वरूप आहे आणि त्याच्यासाठी जे जे करणं ते ते सत्य होय. अगदी स्वार्थरहित जो विचार ती खरी भगवंताची प्रेरणा असं महाराज म्हणतात. विषयाचा भोग आला असता ज्याला आनंद होत नाही त्याच्यावर भगवंताची कृपा झाली हे समजावं. जिथं प्रत्येकाला राम माझा दाता आहे ही भावना आहे ते खरं रामराज्य. रामराज्याची महाराजांनी केलेली ही व्याख्या. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की मला जे काही मिळालंय ते रामामुळं मिळालंय. मी घेतलेला श्वास हे सुद्धा रामाचीच माझ्यावर ते कृपा आहे. राम आहे म्हणून माझा श्वासोच्छवास चालू आहे. राम हाच दाता आहे अशी प्रत्येकाची भावना जिथे असेल ते रामराज्य आहे असं महाराज आपल्याला रामराज्याच्या व्याख्येत सांगतात. तिन्ही अवस्थांच्या पलीकडे असणारा जो मी ते आपलं खरं स्वरूप आहे. तीन अवस्था कोणत्या मग आता ह्या? म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ किंवा बाल्यावस्था, तारुण्यावस्था, वृद्धावस्था. हां, ह्या तीन अवस्थांच्या पलीकडे आपल्याला जाता यायला पाहिजे. आणि या तीन अवस्थांच्या पलीकडे जो कोणी मी आहे ते आपलं खरं स्वरूप आहे असं महाराज सांगतात. ज्याचे विचार चांगले आहेत तो मनुष्य खरा चांगला होय. विकारांच्या अधीन न होण्यामध्येच मनुष्याचं खरं मनुष्यपण आहे. मनानं स्वस्थ बसणं हा परमार्थ आणि विनाकारण धडपड करणं हा प्रपंच होय.
आपण सगळं मिळालं तरी स्वस्थ बसत नाहीत, आपली धडपड चालूच आहे. जोपर्यंत आपली ही विनाकारणची धडपड चालू आहे ना, तोपर्यंत आपण प्रपंचात आहोत. समाधान आणि आनंद ही खरी लक्ष्मी होय. आ हा हा, लक्ष्मीची काय सुंदर व्याख्या महाराजांनी केली. महाराज म्हणाले, तुमच्या चित्तातलं समाधान आणि तुमच्या अंतःकरणातला आनंद ही खरी लक्ष्मी. आपण बँकेत किती पैसा आहे, अंगावर ते किती दागिने आहेत, किती इस्टेट आहे, किती प्रॉपर्टी आहे, याला लक्ष्मी समजतो. अहो, हे सगळं असूनही जर अंतःकरणात आनंद नसेल आणि मनामध्ये समाधान नसेल तर त्याला तुम्ही श्रीमंत समजणार का? हे नसूनही ज्याच्या अंतःकरणात समाधान आहे, आनंद आहे, तो खरा आणखीन त्या ठिकाणी लक्ष्मीकांत आहे, तो खरा लक्ष्मीपती आहे. वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. वृत्तीचं समाधान आता माणसांमधलं हरपत चाललंय. आणि जर कोणाच्या वृत्तीमध्ये समाधानी वृत्तीचा माणूस एखादा भेटला ना, तर समजा भगवंताची त्याच्यावर ते कृपा आहे. सत्पुरुषांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनवणं हा खरा सत्समागम आहे. आपण सत्पुरुषांच्या वचनावर ते विश्वास हा ठेवलाच पाहिजे. महाराजांचं चरित्र का ऐकतोय, महाराजांच्या चरित्राचं चिंतन का करतोय, महाराजांनी दिलेल्या बोधवचनातल्या ह्या व्याख्या मी का उलगडून दाखवतोय आणि तुम्ही का एवढ्या मन लावून ऐकतायत, तर त्याचं कारणच हे की आपला सत्पुरुषांच्या वचनावर ते विश्वास असला पाहिजे आणि त्या वचनांप्रमाणे आपली वृत्ती बनविण्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. तर या चरित्र चिंतनाच्या खटाटोपाला खरा अर्थ आहे. महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेला एक एक शब्द म्हणजे अक्षरशः एक एक स्वतंत्र ग्रंथ आहे. त्याच्यावर किती दिवस प्रवचनं करावीत आणि ती किती दिवस ऐकावीत असं होऊन जातं. महाराजांनी केलेल्या या पारमार्थिक व्याख्या आपण पुढे क्रमशः पाहणार आहोत. आजचं महाराजांचं चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. बघता बघता महाराजांच्या चरित्राचे हे एकशे एक्क्याऐंशी भाग कसे झाले हे माझे मला सुद्धा कळालं नाही. आणखीन महाराज किती दिवस सेवा करून घेणार आहेत तितक्या दिवस महाराजांची कृपा आपल्यावर आहे असं आपण समजूया. ज्यांनी अद्यापही आपलं gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या आगामी व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर ते अगदी सहजगत्या विनामूल्य प्राप्त होईल. हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराजांची अमृतवाणी चालता फिरता त्यांच्या कानावर ते पडेल. आजचं चरित्र चिंतन आपण सगळे मिळून महाराजांच्या पायावर ते समर्पण करूयात आणि नंतरच्या भागामध्ये आपण लवकरच उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.